सध्या पावसाळ्याचा सीझन जसा सुरू झाला आहे तसं ओ पी डीमध्ये प्रचंड प्रमाणात गर्दी वाढली आहे. न्यूमोनियाचे पेशंट्स अतिशय जास्त प्रमाणात आढळत आहेत. आपल्या पाल्याला निमोनिया झाला आहे की नाही हे कसं ओळखायचं? कॉमन प्रकारच्या व्हायरल न्यूमोनियामध्ये इन्फ्लुएंझा हा एक कॉमन व्हायरस आहे. सध्या पावसाळ्याचा सीझन जसा सुरू झाला आहे तसं ओ पी डीमध्ये प्रचंड प्रमाणात गर्दी वाढली आहे आणि त्यामध्ये मुख्यतः सर्दी, खोकला, ताप, दम लागणे या प्रकारचे रुग्ण जास्त प्रमाणात आढळत आहेत. यामध्ये न्यूमोनियाचे पेशंट्स अतिशय जास्त प्रमाणात आढळत आहेत. तर आपल्या पाल्याला निमोनिया झाला आहे की नाही हे कसं ओळखायचं? तर याच्यातल्या मुख्य चार गोष्टी आहेत की फणफणून ताप येणे, त्यानंतर श्वास घेण्यास त्रास होणे, सर्दी असणे, जोरजोरात खोकला येणे. तर या चार गोष्टींवरनं आपल्याला कळतं की आपल्या बाळाला न्यूमोनियाचे लक्षणं सुरू झाले आहेत. तर अशा वेळी वेळीच आपण आपल्या जवळच्या बालरोगतज्ञांना दाखवून त्याची तपासणी करून घ्यायला पाहिजे आणि जर डॉक्टरांनी त्याला ॲडमिट करण्यास सांगितले तर त्वरित त्याला ॲडमिट करून त्याचे लवकरात लवकर उपचार होणे गरजेचे आहे. तर यामध्ये उपचार पद्धतीमध्ये मुख्यतः सलाईनद्वारे अँटीबायोटिक्स, त्याच्यानंतर हायड्रेशन, त्याचबरोबर वाफ देणे, या सर्व गोष्टींनी बाळाला चांगला फायदा होऊ शकतो आणि चार ते पाच दिवसात बाळाचा निमोनिया पूर्णपणे बरा होऊ शकतो. ज्यावेळी बाळ आमच्याकडे येतं त्यावेळी आम्ही त्याचा ताप मोजून पाहतो, त्यानंतर त्याची छाती तपासून पाहतो, छातीमध्ये काही चेस्ट साईन्स आहेत का, त्याचबरोबर बाळाच्या श्वासाची गती तपासली जाते. जर ती गती नॉर्मल गतीपेक्षा जास्त असेल तर मग आम्ही त्याला एक्सरे करण्याचा सल्ला देतो आणि रक्त तपासण्याचा सल्ला देतो. त्यामध्ये जर काही आढळून आलं तर त्याला ॲडमिट करण्याचा सल्ला दिला जातो. कॉमन प्रकारच्या व्हायरल न्यूमोनियामध्ये इन्फ्लुएंझा हा एक कॉमन व्हायरस आहे ज्याच्या विरुद्ध सुदैवाने आपल्याकडे लस उपलब्ध आहे. तर दरवर्षी साधारणपणे जुलै ऑगस्टच्या दरम्यान ही लस नवीन स्वरूपात आपल्याकडे उपलब्ध होत असते. तर दरवर्षी इन्फ्लुएंझा वॅक्सिनेशन हे सर्व पालकांनी आपल्या पाल्यांसाठी करून घेणं एकदम उपयोगी ठरतं. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे बरेच व्हायरल आजार पसरले आहेत सर्व सगळीकडे, तर त्यामुळे आपल्या पाल्याच्या आहाराची योग्य ती काळजी घ्या.